आवाज बंद नहीं होनी चाहिए, है ना? गणपति बाप्पा, गणपति बाप्पा. चलो तो फिर फटाफट से बढ़ते हैं. गणपति बाप्पा का मुंह देखना है, आगमन करना है, बिल्कुल शांति से पहुंचेंगे. आओ सब लोग फटाफट, गणपति बाप्पा.
पोलीस पोलीस.
जय श्रीराम, जय खानदेश मित्रांनो. आपला आजचा ब्लॉग म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं आपण सुरतला आहे, आपण मुंबई या नगरमध्ये वाजायला आहे. आणि आता आपण म्हणजे संध्याकाळी 3 वाजता आलो होतो. आता आपण आता आंघोळी बिंगोळी केल्या, आता आपण चाललो आपल्या मंडळाकडे. आपले सोनू दादा ते पुढच्या गाडीवर आहे, सागर दादा पुढे त्यांच्या, आपले भाऊ आहे ते सुरत मधलेच आहे. चला मित्रांनो, डेकोरेशन पाहून घ्या, खतरनाक डेकोरेशन आहे. आणि आमची आता आंघोळी झाली आहे, बंटी दादा ते चालले आता. काय ब्लॉग मग आपला फॅन. मित्रांनो, आपली आता गाडी धुतली, बघू शकतात गाडी पुसते ते, पुरी वरली गाडी. आपले गणू दादा मध्ये बसले आणि आपले विजय भाऊ. खतरनाक मजा येणार आहे आज, गर्दी बी लय राहणार आहे. आपले कैलास भाऊ आहे 78 नंबर वरचे ड्रायव्हर, त्यांची ड्युटी गाडी पुसायची. आणि आपल्या इकडे एक मेन ड्रायव्हर, त्यांची आता चालू आहे गाडी पुसणं. दमून गेले होते ते रात्री गाडी चालून चालून. गण्या इकडे पाय, अहो आमचा मेन पायलट आहे. दोघे दोघे पायलट आहे दोघे. मित्रांनो, यांनी फटाके बेकार लावून दिले. हे पुरा 2-4 टेबल फटाकेच फटाके. डेकोरेशन तर एवढं खतरनाक आहे, रात्री तुम्हाला कळणच. आपली गाडीचं बी चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, पाऊस लय जोरात आला होता आणि गाडी पुरी ऐन टायमावर म्हणजे शार्पी लावत होतो आपण आणि गाडी झाकावं लागली. पुरा वल्ला झालोय विजय भाऊ, मी तर पुरा वल्ला आहे. आपला ब्लॉग तर तुम्हाला बघायला भेटणच आणि पावसात आम्ही किती हाल काढतो ते बी तुम्ही बघा. चला मित्रांनो, आता आपली गाडी चालू झाली.
मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार. हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार. पवन सुत विनती बारंबार. पवन सुत विनती बारंबार. के गब्बर की मैं हरदम तिलक तेरा है माथे, जिसके भी निखरता वो धर्म की कसौटी पे है खरा उतरता. इसीलिए तो सबसे पहले बोल मोरिया रे. रे बाप्पा तू, रे बाप्पा तू, रे बाप्पा तू, रे बाप्पा हे बाप्पा रे बाप्पा रे बाप्पा रे मोरिया रे मोरिया. दौंडा पोलीस, दौंडा पोलीस.
इश्क की आग होगी न कम, तुम और हम एक एटम बम। बारूद के जैसा अपना मिलन, संग करेंगे बुलंद, जामों में जगल जला तेरा ये तन बदन, बुझा दो ये सारे तो फ्लाइट बिगड़ मंगवा दे तू, फ्लाइट बिगड़ मंगवा दे तू, अवतारों पर अरमा। अबलमा अबलमा तेरा रास्ता देख रही हूँ, सिगड़ी पे दिल देख रही हूँ, आ परदेसी मोरे बलमा। अबलमा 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 अबलमा।
नहीं लौटेंगे। गलत। जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे।
कोणी किती भी करू द्यावा, नाव आपलंच गाजतय भावा. कोणी किती भी करू द्यावा, नाव आपलंच गाजतय भावा.
गुण होत्या करू नका तुम्ही आमचा नाद, गुरुन पुरलाय रामाचा वाघ.
सुन बेटा जिगरा भाई, इसलिए टकराने आ गए और जाके कह दो उन कुत्तों से इस जंगल में से पुराने आ गए, इसलिए बोलता हूँ झूला झूल मगर बाप को मत भूल। हाँ।
उरुण पुरलाय रामाचा वाघ आहे दरारा दरारा, रघुबाईचा दरारा दरारा दरारा, रघुबाईचा दरारा.
मित्रांनो, गाडीत आता तिकडं म्हणजे दोन चार गाणे वाजले, आपण आता इकडून निघालो. इकडं त्यांच्या म्हणजे चौक आहे मोठा, आपण तिकडं चाललो आता चौकात वाजायला. तिकडून गणपती घ्यायचा, मंडळाकडे जायचंय. पडशील पडशील.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार. गणपती बाप्पा.
मित्रांनो, आता आपण इकडे चौफुलीवर पोहोचलो होतो. आता आपला गणपती बी तुम्हाला दाखवतो कसा दिसतो कसा नाही. आणि आपले सुद्धा मस्त एवढी तुफान गर्दी आहे, म्हणजे तुम्ही आता आपल्या ब्लॉग मध्ये बघू शकता तुम्ही. चला, आता तुम्हाला गर्दी दाखवतो मी तुम्हाला, चला. आणि आपल्यासाठी बाउन्सर आहे. मित्रांनो, तुम्ही गर्दी बघू शकतात आणि मूर्ती बी बघा, म्हणजे सगळे वाट पाहू राहिलेले.
चलो एक बार फिर से जोश में, थोड़ा माइक बंद हो गया लेकिन आवाज बंद नहीं होनी चाहिए, है ना? गणपति बाप्पा, गणपति बाप्पा. चलो तो फिर फटाफट से बढ़ते हैं, गणपति बाप्पा का मुंह देखना है, आगमन करना है, बिल्कुल शांति से पहुंचेंगे. आओ सब लोग फटाफट, गणपति बाप्पा.
पुरलाय रामाचा वाघ आहे दरारा दरारा रघुबाईचा दरारा, दरारा दरारा रघुबाईचा दरारा. आपली प्रगती बघून होत्या, करू नका तुम्ही आमचा नाद. आमची प्रगती बघून होत्या. बाबा बंगाल बिरुनाथ बंगला कंपनीवाला, बाबा बंगाल बिरुनाथ बंगला कंपनीवाला. बाबा बंगाल बिरुनाथ बंगला कंपनीवाला, बाबा बंगाल बिरुनाथ बंगला कंपनीवाला. अरे हरिशिवाचे आहे पुत्र, नाही कुणाचे जमले सूत्र, नाथ भक्ती लाई. आया पोलीस, आया पोलीस, आला रे आला सिंबाला, आला रे आला सिंबाला, आला रे आला सिंबाला, आला रे आला सिंबाला. चौकात पोलीस, चौकात पोलीस. Police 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 police.
मित्रांनो, आता बँड ते बंद झालाय. आता आपण चाललोय गणपतीचं आगमन, म्हणजे गणपती मंडपात गेला नव्हता. आता ढोल टिमकी वाजायचं आपल्याला, आपण तिकडे चाललोय. साडून ते चालले. हा एक केडा.
खूप गर्दीमध्ये आम्हाला वाजवता पण आला नाही, काही नाही, पण तसं
आता हे पोरं बाकी.
येडा होऊन जायला आहे मी दतून काय माझं डोकं उद्या.
लालू पण जोरात पळायला लावलंय, लवकर बोलवलंय. आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. मी चाललो पळत, चला.
मंडळाजवळ आलोय, बघू शकता.
मित्रांनो, मी
गाडी बंद झाली होती, पण त्यांनी आता लगेच बाजार लावलाय ढोल टिमकी.
मित्रांनो, मी त्याला फॉर्म मध्ये वाजणार, चला पण.
सगळे मुलं येत आहेत तेव्हा पळून आता.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय खानदेश, जय शिवराय. व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण आज आम्ही सुरत, गुजरात, लिंबायत या ठिकाणी गणपती बाप्पाचं आगमन केलं आहे 22 तारखेला आज. तर आमचा कार्यक्रम इथं एक नंबर रघुभवन त्यांच्या मंडळाला आम्ही आलो होतो. तर RS group, तर रघुभवन त्यांचं आम्हाला इतकं भरभरून प्रेम मिळालं, तर म्हणजे असं की ते गगनात मावून राहिलं ते प्रेम. रघुभाऊ, तुम्ही दोन शब्द बोला आमच्याबद्दल.
जय महाराष्ट्र. रोस्टार बँडला माझ्याकडनं सलाम आहे. रोस्टार बँडला कोणी हरवू नाही शकत, रघु शास्त्रीचे नाम आहे. बोले तो
रघुभाऊंचा
हा पुढच्या वर्षा वाजिन बी गाजिन बी. राहुल पैसे.
नमस्कार मित्रांनो, म्हणजे आपला आजचा ब्लॉग कसा झाला तो कमेंटमध्ये सांगा. आणि आज आम्ही एवढी खतरनाक मजा केली आहे, म्हणजे बा बा बाबा, एवढी गर्दी बी होती आणि गाडी बी एवढी खतरनाक वाजली आणि पोरांना एवढा मूड आला होता वाजवायचा. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलाच असेल. आणि आपला ब्लॉग कसा झाला तो कमेंटमध्ये सांगा. जय श्रीराम, जय खानदेश मित्रांनो, गुड नाईट. चला.